वसंत गायकवाड, मी एक बी एस सी झालेला शेतकरी आहे. माझं जीवन मी या मातीच्या, भूमातेच्या सुधारण्यासाठी आणि गायींच्या रक्षणासाठी मी अर्पण केलेलं व्यक्ती. आणि खरंच तुम्ही आलात आणि काहीतरी घेऊन जा असं देण्यासाठी मी आज इथे उभा आहे. काय घेऊ, काय ते आज आपण त्याच्यावर आपण चर्चा करूया. आज प्रथम आपण गायींबद्दल बोलूया. गायी आप तुम्ही प्रत्येक शेतकरी आहात, मी तुम्हाला शेतकरी मानतो, गोप्रेमी आहात. प्रत्येकाच्या घरी गाय असणे अत्यावश्यक आहे.
साऊंड बॅकग्राऊंड थोडासा
कारण गायीचे फायदे काय, मी दोन तीन तुम्हाला उदाहरणे देतो, मग तुम्हाला कळेल की खरंच गाय राखलं तर आपल्याला खूप फायदे होऊ शकतात.
माझा आवाज नाही आला
अहो, मी शेतकरी आहे. मी माझ्या मुलांना
त्यांचा आवाज इथे इथे नाही येणार, स्पीकर इकडचा आपला आवाज नाही, इकडे डायरेक्ट.
पाहिजे ते एवढे टॉनिक किंवा फ्रूट असे काही देऊ शकत नाही, पण एक गावठी गाय राखली आणि तिला जर थोडासा दूध दिला ना तरी माझी मुलं समृद्ध होतात. याचा मी तुम्हाला उदाहरण देतो. एक माझी इथे मुलगी आलेली आहे अमृता गायकवाड, की ती लहानपणापासून काय करते, जी आपली गावठी गाय आहे ना, ते गाय दूध काढला की दूध दूध ताजा दूध पिणार, बाकी काय नको तिला, बॉईल केलेलं दूध नको. मग ताजा दूध पिऊन तिथे काय तिच्यामध्ये बदल झाला, गाईचं शेण काढणं, दिवसभर गा गुरांबरोबर फिरणं, सुट्टीबद्दलच्या दिवशी पूर्ण गुरांच्या सानिध्यात वावरणं, खरंच तिचं मानसिक एवढा विकास झाला ना की आज तुम्हाला सांगतो, तालचोरे हायस्कूलमध्ये असताना, आठवीला असताना त्या मुलीने आठवीला बघा अर्धा दिवस ती माझ्याबरोबर शेतात काम करते, गुरं सांभाळते, नंतर थोडासा वेळ अभ्यासालाही देते, तरी पण एवढ्या मुलांपैकी हिच्या एकट्या मुलीने काय केलं, स्कॉलरशिप मिळवली, एन एम एस मिळवली, एक लाखाचा शासकीय पुरस्कार मिळवला. आणि हे कशामुळं, तर देशी गाईच्या दुधाच्यामुळं. आणि म्हणून आपल्याला कुठली संपत्तीची गरज नाही, आपल्याला फक्त एक देशी गाय असली ना तर आपल्या परिवाराचं रक्षण करू शकतो. दुसरं उदाहरण देऊ शकतो. अहो, देशी गाय जर आपल्या गावात असेल ना तर गावात पाण्याची लेवल वाढते, गावाला पाण्यापासून आपल्याला आपल्याला पाण्याचं जे दुष्काळ आहेत ना आपोआप दूर होतील, म्हणून आपण देशी गाई राखायला पाहिजे. त्याचं उदाहरण सांगतो बघा, इथून एक तुम्ही एक आठ दहा किलोमीटर अंतरावरती जा, तिथे अनिल शिगवण माझे मित्र आहेत, तिथे शेती करतात. त्याच्या वडिलांचा अनुभव तुम्हाला सांगतो की त्यांची एक विहीर खोदली होती, त्या विहिरीला फक्त एक दोन तास म-, मशीन चालली की पा-, पाणी बंद व्हायचं, म्हणजे म-, पाणी संपायचं. त्या व्यक्तीने गाई सांभाळल्या, वीस तीस गाई सांभाळल्या, आज दहा मशीनी जरी लागल्या तरी पाणी संपत नाही. हा त्या तिथला अनुभव आहे. म्हणून सांगतो की प्रत्येकाने गाई सांभाळल्या पाहिजे. आज आमच्या गावाचा माझा अनुभव आहे की जेव्हा माझ्या गावात गावी गाई फिरत होत्या, प्रत्येक रानोमानी पाणी होतं. आज गाईचं तिथे अस्तित्व असतं ते नष्ट होत आहे. माझ्याकडे आहे पाच गाई आहेत, बैल आहेत, पण त्याच्यामुळे आता गावातले जे डोंगराचे पाणी होते आपोआप नष्ट झालेले आहे. म्हणजे जर आपल्याला निसर्गाचं रक्षण करायचं असेल तर आपल्याला गाय सांभाळणे आणि आपलं रक्षण करायचं असेल तर आपल्याला गाय सांभाळणे अत्यावश्यक आहे. आणि आता शेवटचा तिसरा उदाहरण देतो. कोरोनाच्या काळात
मागे फोटो आपले.
कोरोनाच्या काळात सगळे लोक भयभीत होऊन जीवन जगत होते की मला तर नाही ना कोरोना पसरणार, पण आम्ही निशांत म्हणजे कुठलीही मनात चिंता न बाळगता आम्ही काय करतो, बिनधास्त जीवन जगत होतो. का? आमच्याकडे गाई आहे, मला एवढं माहिती आहे, देशी गाईच्या सानिध्यात राहिले ना तर तुमच्या समस्त व्याधी काय करू खेचून घेण्याची क्षमता त्या गायीमध्ये असते. आणि तसंच एक प्रॅक्टिकली एक्झाम्पल मी तुम्हाला आता दाखवून देतो की आपली गावामध्ये मी गाई सांभाळतो आणि माझ्या काही इथे उपस्थित गावातले मंडळी आहेत त्यांना माहिती आहे की माझ्या फक्त घराच्या मध्ये एक भिंत आहे, भिंतीच्या पलीकडे आमचे बंधुराज राहतात, जे बंधुराज राहतात आणि त्यांच्या घरामध्ये गायला कोरोना झाला. त्यांचा काही गायींशी काही संबंध नसतो, पण कोरोना झाल्याच्यानंतर तिन्ही जी लोकं होती त्यांची काही मुलं शहरामध्ये असल्यामुळे त्यांचा कोण रक्षण त्यांचा सांभाळ करू शकत नव्हता. मग आम्ही स्वतः जाऊन माझ्या मुलाने वगैरे त्यांना जाऊन भरवणं, त्यांना सांभाळणं, त्यांना डॉक्टरकडे घेऊन जाणं अशी ट्रीट दे, दे, देत होतो आणि त्यांना सुधारण्याचा प्रयत्न करत होतो. पण कोरोनाचं प्रमाण अति झाला. शेवटी कामतमध्ये तिकडे घेऊन गेले आणि तिथे समजला की ह्या तिघांना कोरोनाने पछाडले. आणि मा मला एक सांगा, आपल्या दापोलीमध्ये ती शिस्त पाळली जात होती की चार ते पाच फूट अंतरावरती उभे राहा तरच कोरोना काय आपल्याला होऊ शकत नाही. मग आम्ही त्या लोकांना भरवत होतो, त्यांना खांद्यावर घेऊन फिरवत होतो. आम्हाला मात्र ज्या क्वारंटाईन पथक जेव्हा आमच्याकडे आलं आणि टेस्ट केलं, आम्ही कोरोना निगेटिव्ह आढळलो. हा हा फरक कशामुळे झाला असेल? गायीमुळे झाला. आणि म्हणून सांगतोय, प्रत्येकाने आपल्याला जीवनात जर आनंद भोगायचा असेल, सुख उपलब्धी करायची असेल तर गायींना सांभाळा, तरच जीवनात तुम्ही आनंदी होऊ शकता. हा श्रीकृष्णाचा वारसा. आणि म्हणून आज तुम्ही इथे जेवढे उपस्थित आहात प्रत्येकाकडे देशी गाय असेल तर जीवनाचा खरा आनंद तुम्ही प्राप्त करू शकता. आता आपण पुढच्या क्षेत्राकडे वळूया, शेतीकडे वळूया. कारण मी पी एच डी झाल्याच्यानंतर मी कधीही चांगला आपल्या ह्या कोकणाचा शेतकऱ्याचा कसं भलं होईल याच्यासाठी सतत प्रयत्न करत होतो. नुसतं भाषणं देऊन चालणार नाही, तर प्रॅक्टिकली त्यांना काहीतरी ज्ञान देता आलं पाहिजे तरच हे मानतील. कारण लोक असे अनेक प्रवचन ऐकून लोक कंटाळलेली असतात, म्हणून प्रॅक्टिकली काहीतरी आपण त्याचा शोध घ्यावा म्हणून मी प्रयत्न करत राहिलो. सतत प्रयत्न करत असताना प्रथम मी आपल्या इथे जेवढे कृषी संशोधन केंद्र आहेत त्या प्रत्येक कृषी संशोधन केंद्रामध्ये जाऊन तिथे ऑर्गॅनिक शेती कशा प्रकारे असते त्याचा अभ्यास केला. नंतर अनेक ठिकाणी म्हणजे विद्यापीठांना पण जाऊन भेट दिली आणि तिथेही जाऊन त्यांच्या सगळ्या गोष्टीचा मी अभ्यास केला. पण मला अशी परफेक्टली अशी कृषी पद्धत आढळली नाही की ज्यामध्ये मी सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हाती ही गोष्ट देऊन त्याला सुखी समृद्धीची वाटचाल दाखवू शकतो अशी एकही पद्धत आढळली नाही. कारण मला माहिती आहे असं असं ही पद्धतीने नत्र, स्फुरद, पालांश, मायक्रोन्यूट्रॉन्स, ग्रोथ प्रमोटर्स हे कसं निर्माण करायचे, कुठल्या कुठल्या वनस्पती वापरायच्या, ह्या सगळ्या गोष्टीचा मी अभ्यास केला. नंतर बिवेरिया, व्हर्टिसिलिया अशा अनेक प्रकारचे जैविक खतांचा विकास आहे करायचा त्याचाही अभ्यास केला. पण ह्या सगळ्यातून ह्या सगळी गोष्ट आपला सर्वसामान्य शेतकरी वापरू शकत नाही आणि तो समृद्ध होऊ शकत नाही. आणि ह्या शोधासाठी खरं सांगतो मी मी कार घेऊन फिरलो असतो पण नाही, मी माझ्या जीवनातले पंधरा लाख रुपये कशासाठी, ह्या मातीच्या संशोधनासाठी निरनिराळे प्रोजेक्ट उभारण्यासाठी खर्च केले. आणि आज एवढे करून सुद्धा समृद्ध झालो नाही. कोरोनाच्या काळात मी निरनिराळे नॅडप खत, गांडूळ खत असे निरनिराळे प्रकल्प उभे कर-, करत असताना मला असं एक समजला की वनस वनस्पती औषधी असतात आणि त्या वनस्पतींचा आपण जर पालापाचोळा जमा केला आणि त्याचा जर श्रेडिंग केला आणि त्याच्यापासून जर खत बनवला तर तुम्हाला चांगल्या प्रकारे तो रिस्पेक्ट देईल. आणि म्हणून त्यासाठी काय केला, मी एक श्रेडरची बुकिंग केली आणि नेमकाच त्यावेळेला कोरोना आला. कोरोना आल्यावर ते माझी काय उलाढाली होते ते थांबल्या, पण माझी धर्मपत्नी तिने मला सामर्थ्याने साथ दिलं, स्वतःचा मंगळसूत्र विकला, मला दीड लाख रुपये दिले आणि माझा तो प्रोजेक्ट उभा केला. म्हणजे एवढं सामर्थ्य, म्हणजे जसं रथाला दोन चाकं असतात अशी ते मला खंबीर त्यांनी साथ देऊन ती माझ्याबरोबर उभी राहते, माझी मुलंही उभी राहतात. आज अक्षय तृतीया आहे, कंदोरे लावायचे आहेत असं म्हटलं तर माझी मुलं रात्री दोन दोन वाजेपर्यंत, बाबा ओके उद्यापर्यंत आपला प्रोजेक्ट तयार करायचा, रात्रभर मला मदत करतात. म्हणजे एक जिद्द पाहिजे, प्रेम पाहिजे. आणि असं हे संशोधन करत करत असताना मी अनेक प्रकारचे तुम्हाला हे काय की अनेक झी गौरव, वसंतराव नाईक असे अनेक पुरस्कार मी प्राप्त केले, जिल्ह्यातले आदर्श शेतकरी, हां असे असे हां बोलू आपण ते हे अनेक हे प्रकल्प मी काय केले, या पुरस्कार मिळाले.
माहिती सांगा, माहिती सांगा. तर मी काय करणार सर, ते हे झाले पाहिजेत ना.
आणि आता हे पुरस्कार घेत असताना आता आपण मेन गोष्टीकडे वळूया की जो ह्या शोध घेत असताना मला सर्वात भव्य आणि दिव्य जी गोष्ट माझ्या लाईफमध्ये आली ती म्हणजे गोकृपा अमृत, जे मला आणि हे मला कशामुळे प्राप्त झाले ते सांगतो तुम्हाला. हे मला माझ्या विद्यापीठाचे scientist doctor Waradkar, Desai sir, Gaonkar sir आणि सिद्धेश पाटील असे चांगले हे सायंटिस्ट आहेत. ह्या सायंटिस्टने मला ते प्राप्त करून दिलं. नुसतंच प्राप्त करून दिलं नाही तर ते कसं वापरायचं, त्याचा कसा रिझल्ट घ्यायचा ह्याची गोष्ट त्यांनी माझा पाठलाग केला. दुसरी गोष्ट, माझ्या शेतावरती येऊन स्वतः वरवडेकरांनी खर्च करून टाक्या आणून बोलवले, ह्या टाक्यातून हे बनवा, स्वतःचा खर्च केला, कारण त्यांना माहिती ह्या सायंटिस्ट काहीतरी चांगला शोध लावणार. आणि एवढंच काय तर स्वखर्चाने डॉक्टर गावकर यांनी स्वखर्चाने मला अहमदाबादला पण नेऊन घेऊन गेले आणि तिथेही तो प्रकल्प दाखवला की बघा हे असं असं आहे, आणि त्यांना माहिती हा नक्की हा व्यक्ती घेईल आणि त्याच्या आधारे मी निरनिराळे आता पिकं घ्यायला लागलो. आता माझे सगळे संशोधन थांबले आणि मी खरंच आता तृप्त झालेलो आहे आणि मी एकच आता मी गोष्टीवरती संशोधन करतोय आणि त्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोचेल याच्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करीन आणि प्रत्येक सेंद्रिय शेतकरी समृद्ध कसा होईल याच्यासाठी माझे सर्व प्रयत्न राहील. आता तुम्हाला दाखवतो, मागे आता फोटो लावलेले आहेत, हे जे फोटो लावले आहेत ना हे कंदरांचे आहेत. आज मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो काय की जे रासायनिक रासायनिक उत्पादन म्हणजे नत्रस, स्फुरद, पाला, मायक्रोन्यूट्रॉन्स आणि इतर काही खतं टाकून तुम्हाला जे काही उत्पन्न मिळेल त्याच्या दुप्पटच्या तिप्पट उत्पन्न काही न टाकता फक्त फक्त गोग आणि कृपा अमृतवर मिळणार आहे. आणि हे ना आपण माझे सायंटिस्ट लोक नक्कीच सिद्ध करून दाखवतील, कारण दोन महिन्यातच बघा किती वाढ झालेली आहे त्या कणगरांची. आणि त्याच्या बाजूला जे पिकं आहेत ती रासायनिक खतं घे खतं टाकून घेणाऱ्या शेतकऱ्यांची आहेत, त्यांचा खर्च अफाट आहे, पण माझी zero investment but higher product अशा प्रकारची माझी आता सध्या माझे प्रयोग चालू आहेत आणि त्याला सगळ्यात हे सायंटिस्ट त्याला भेट देत आहेत, सहकार्य करत आहेत. देसाई सर जरी रिटायर झाले असले, मुंबईवरून इथे आले तरी पहिले प्रयोग येऊन मला शेतात येत आहेत, त्याला ऑब्झर्व करतायत आणि सहकार्य करतायत. त्याच्यामुळं आपल्याला सगळ्यांना एक गाय म्हणजे गाई शेती या दोघांची जर मात्रा घेऊन आपण जर वाटचाल केली ना तर नक्कीच जीवनात यशस्वी होऊ शकतो. आणि तर नक्कीच मी गोपालभाईंचे आभार मानतो की खरंच आपल्या भारतातल्या जे शेतकऱ्यांचं जे दारिद्र्य आहे ते काय नक्कीच ते दूर करतील. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
वसंत काका के.